DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उमेदवारीचे मत जाहीरनामा. भारत बाळकृष्ण विसपुते, उमेदवार, पंचायत समिती दुगाव गट, तालुका चांदवड. सर्व दुगाव गणाचे ग्रामस्थांना माझा नम्र नमस्कार. मी भारत बाळकृष्ण विसपुते, दुगाव येथील शेतकरी कुटुंबातील एक सामान्य मुलगा आहे. माझे वय 47 वर्ष असून माझे शिक्षण 12वीपर्यंत झाले आहे. आमचा गावात सुवर्णकार व्यवसाय असून माझे मूळ जीवन शेतीशी जोडलेले आहे. मला शेतीची विशेष आवड असून शेतकऱ्यांचे प्रश्न मला अंतःकरणातून समजतात. आज आपल्या भागातील अनेक गरजा आणि समस्या आहेत. पाणी टंचाई, रस्त्यांची दुरवस्था, बेरोजगारी, शेतमालाला योग्य भाव नाही, महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या संधींचा अभाव, तरुणांसाठी मार्गदर्शन व रोजगार केंद्रांची गरज. या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आणि आपल्या गोरगरीब जनतेचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी मी पंचायत समिती दुगाव गणातून निवडणूक लढवत आहे. माझे मुख्य उद्दिष्ट: पारदर्शक व लोकाभिमुख कार्यपद्धती, शेतकऱ्यांसाठी शाश्वत योजना, गावोगाव पाण्याच्या योजनांची अंमलबजावणी, महिला व तरुणांसाठी प्रशिक्षण व रोजगार, वंचित घटकांसाठी सरकारी योजनांचा लाभ. माझा विश्वास आहे की काम बोलते आणि माणूस जोडते. म्हणूनच मी कोणत्याही राजकीय पक्षापेक्षा आपल्याच गावातील एक कार्यकर्ता म्हणून ही निवडणूक लढवत आहे. मला संधी द्या आपली सेवा करण्याची. आपला मत माझ्यासाठी विश्वासाची मूठभर माती आहे. ती मला द्या, मी ती सुवर्णमय करीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही टिप्स. भाषण गावकऱ्यांच्या समजुतीच्या भाषेत ठेवा. स्थानिक प्रश्नांवर अधिक भर द्या. स्वतःची पार्श्वभूमी, शेतकरी, सामान्य कुटुंब हे ठळकपणे सांगा. आपण कुठे वेगळे आहात ते ठळकपणे सांगा. लोकांमध्ये फिरून प्रत्यक्ष संवाद साधा. इच्छुक उमेदवाराची
4.
नमस्कार बंधू भगिनींनो, मी भारत बाळकृष्ण विसपुते, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असून मी दुगाव गणातून उमेदवारी करू इच्छितो, तरी मला सहकार्य करावे. आज पंचायत समिती आरक्षण सोडत जाहीर झाले, त्यातील जनरल जागेसाठी मी उमेदवारी करत आहे. तरी गणातील पाणी प्रश्न, रस्ते, गोरगरिबांच्या प्रश्न तसेच रखडलेले विकासाचे कामे करण्यासाठी मला संधी मिळावी.
DEVRAJ NEWS Chandwad.